मित्रांनो, आम्ही रोड कुठला गवसले बघा, एकदम शॉर्टकट. हे बघा इकडून पाठीमागून हे बघा लाईन बघा, हे बघा ही लाईन, आम्ही शॉर्टकट गवसले. मित्रांनो, ही लाईन बघा इकडे रिटर्न जायची नाही. या बाईचा काय चालली इकडे, पबजी खेळायला लागले, कोणचा काय ना कोणचा काय. तर hi guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो, नक्की तुम्ही खूप खूप बरे असाल. तर मित्रांनो, आता वाजलेत किती माहिती का, 1:30 वाजलाय. आम्ही आता निघालो एकविरेला, पूर्ण घरी आलो, मंदिरात गेलो, डान्स वगैरे झाले, म्हणजे खेळ वगैरे झाले. आणि त्यानंतर आता आम्ही रात्रीचा प्लॅन होता 2 वाजता निघायचा, तर आता आम्ही चाललो एकविरेला. आजचा दिवस आहे तिसरा, म्हणजे चौथा लागेल. तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघत राहा. भरपूर गाड्या आहेत आपल्या, बाईकवर चाललो आहे. गेल्या टायमाला आपण गेलेलो बघा बाईकवरती, तसंच मजा करत जाऊ. पूर्ण ब्लॉग बघत राहा. नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो पूर्ण प्रवास बघत राहा आमचा. चला जय एकविरा. हे बघा गाडी, एक गाडी ती आणि अजून तिकडे गाड्या आहेत, पुढे गाड्या गेल्यात. तर चला आस्ते आस्ते आपण निघूया. चला मित्रांनो, निघलो आता आम्ही. एकविरा माते की जय. आहे माऊलीचा उदो उदो. हे बघा पुढे गाड्या आहेत. चला आता निघतो आम्ही. एकविरा माते की जय.
हाय माऊलीचा
उदो उदो. चला आता निघतो आम्ही. आता ही बघा, ही पण गाडी आलेली आमची वाटते. आली आली आली, ही पण आली. तर मित्रांनो फायनली निघालोय आम्ही. चला पूर्ण प्रवास तुम्हाला दाखवतो. नवीन असेल तर तुम्ही धूल बघा कसे, आमच्या रस्त्याला फुल धूल आहे, फुल धूल आणि टाकी फुल. चला आता मित्रांनो आलो आम्ही नेहमीप्रमाणे तबेल्यावर चहा प्यायला. एक मी एक पाव घेतो, भूक लागली. आणि एक नवीन मेंबर आहे ह्यो, पण नवीन मेंबर आहे. गेल्या व्हिडिओच्या पेक्षा नवीन, ह्यो पण नवीन मेंबर आहे, ह्यो पण नवीन आहे. जुना जो का आला नाही, आला नाही.
तबेलाच्या.
आता निघतोय आम्ही. नवीन मेंबर, नवीन मेंबर याला मध्येच घेतला आम्ही, मध्येच.
खूप मजा, फुल धमाल.
कपडे बिपडे आणले का?
सो मित्रांनो, आता घाट लागेल. 5:30 वाजले. आता बाईक किती जण चालल्यात बघा, एकदम रेग्युलर चालल्यात. आम्ही थोडं थांबलोय पाठीमागे, अजून आमच्या दोन गाड्या यायच्या आहेत. एवढं सुंदर वाटतंय ना मित्रांनो, खूप सुंदर वाटतंय. आता मला घे ना बाबा.
आम्ही इकडून चालत जातो.
लाईक करा, शेअर करा. शिंगरोबाचं दर्शन घेता भक्तांना आनंद होतो. आई माऊलीचा उदो उदो भक्त कारले डोंगरा करतो. तर मित्रांनो, आता आम्ही आलो एक आईचा भाऊ काल भैरवनाथ आणि हा बघा माऊलीचं मंदिर. आता 5-10 मिनिटात पोहोचू आम्ही. चला आता दर्शन करू आम्ही आतमध्ये. बघा या बाईक आमच्या सर्वांच्या. थंडी एवढी आहे ना मित्रांनो, खूप थंडी आहे. थंडी एवढी वाढली ना तर दिशा भूल झाली आमची. चला आता मंदिरामध्ये.
ॲक्च्युली आम्ही खूप लवकर आलो आहे, त्याच्यामुळे दाराला मंदिर लावलेलं आहे. लवकर आलो आहे आम्ही खूप, त्याच्यामुळे. ओम नमः शिवाय, नमः पार्वती पते, हर हर महादेव. तर मित्रांनो, आता मी ड्रेसिंग वगैरे चेंज केले, इकडे चेंज केले. चला आपण आता जातो मंदिराकडे. तर मित्रांनो, फायनली पोहोचलोय आपण पहिल्या कमानीजवळ पोहोचलोय. तुम्हाला दाखवतो आता कमानी. एकविरा माते की काय माऊलीचा. हे बघा मित्रांनो कमान, हे बघा. फायनली मित्रांनो, सुखाचा प्रवास झालेला आहे. आता भरपूर गर्दी दिसते मला, कारण की बाईक वगैरे भरपूर दिसतात. संडे पण आहे, भरपूर गर्दी असेल. तर चला मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला मी दाखवतो पुढे गेल्यावर.
इथं बघ ना, इथं बघ ना भावा. या आमच्या दोन गाड्या. अशी टाक ना इकडे बाहेर सगळं. गाडी वरती
नीट करते.
टाक टाक टाक.
आई तुझी कोणाला पावली ग.
जरा आधी झोप आले ना, रस्त्यावर झोपू नको म्हणजे आता तिला पण घासून तू पण जाशील.
पावली ग.
ठाकरे ए दुर्गेश.
रोड बघा कुठला भेटले आम्हाला.
ऍक्च्युली काय माहिती आहे का, तिकडे गाड्या लावून देत नाही ना, वरती पण गाड्या नेऊन देत नाही. थांब रे.
जाऊ तर सगळं साथ. तो दोस्तों देख सकते हैं गिर गर्दन घाट में हम पहुंच चुके हैं, लद्दाख में आ चुके हैं.
ए, आईच्या गावात. सो मित्रांनो खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे.
चला बाबा भाऊ चल, ताई लवकर करा, चला पटापट चला आतमध्ये वा. चला फोटो नंतर काढा, पहिले दर्शन घेऊन घ्या. चला ताई लवकर घ्या, ओटी द्या, चला.
तर मित्रांनो आम्ही गेल्या टायमाला आलेलो म्हणजे 8 दिवसाआधी, तर आईला मागणं टाकलेलं आम्ही की सूरज चव्हाण जिंकला पाहिजे. तर मित्रांनो आता सूरज चव्हाण टॉप 5 मध्ये आहे आणि 3 दिवसात
आजच्या दिवशी फायनल आहे, 6 तारीख.
आजच्या दिवशी नाही, आज 7 तारीख, हा आई शपथ, आज फायनल आहे मित्रांनो. सूरज चव्हाण जिंकला पाहिजे आणि जिंकेल असं माऊलीला डबल कारण सांगू, सूरज चव्हाण जिंकेल नक्कीच. मित्रांनो फुल गर्दी आहे, तर आम्ही एक ऑप्शन म्हणून मावशींना त्यांच्या पाठीमागे चाललोय, त्यावर तर साईड साईड, आणि जसे ॲम्ब्युलन्स मागे कसं निघतात गाड्या तसे आम्ही त्यांच्या पाठीमागे निघालोय. ही बघा मित्रांनो गर्दी बघा.
Hi, how are you? Jai Ekvira.
जय एकवीरा.
मंडळ आभारी आहे.
लाईन लाईन आहे का लाईन? फायनली मित्रांनो पोहोचलोय एवढ्या गर्दीत. तुम्हाला गर्दी दाखवतो. हे बघा गर्दी, ही जी लाईन आहे ना, ही लाईन जी मित्रांनो, ही लाईन बघा किती आहे आईच्या दर्शनासाठी. ही पार पायरीपर्यंत आहे. डबल टेबल इकडून तिकडून, डबल टेबल इकडून तिकडून. मित्रांनो आम्ही मध्ये मध्ये घुसून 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 कसं तरी पोहोचलो, नाही तर एवढ्याला आम्ही मध्येच असतो.
लय बरं वाटलं आता, एकदम मन शांत, मन शांत झालं. स्वर्ग सुखाचे द्वार.
हा
ते प्रेम दर्शन घ्या बघ.
डायरेक्ट लेके. मित्रांनो याला बघा, याला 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 काय बोलायचं याला आता. पोच त्याची उतरल्या. मित्रांनो पूर्ण ओली आहेत फुलं आणि ओरिजिनल आहेत.
इकडेच बघ, इकडेच बघ ना आता, बस ना आई.
हे गोंगडा घातलं इकडं. मित्रांनो ही लाईन बघा इकडे रिटर्न जायची नाही. या बाईचा काय चाललं इकडे, पबजी खेळायला लागले. कोणचा काय ना कोणचा काय.
काही पबजी बिजी आहे.
ही बघा ही एवढी मोठी लाईन, ही एवढी गर्दी
ही बाई बघा.
ना बाई. मित्रांनो आम्ही रोड कुठला गवसले बघा, एकदम शॉर्टकट. हे बघा इकडून पाठीमागून हे बघा लाईन बघा, हे बघा ही लाईन. आम्ही शॉर्टकट घुसले.
चल चल चल.
काय करणार, कारण की एवढी गर्दी आहे ना. 2 तास लागले वरती यायला, तर 2.5-3 तास लागतील खालती जायला, कारण की पूर्ण जाम आहे जाम. आम्ही हे शॉर्टकट निवडला आहे. बघू आता. हे बघा
घेता येत नाही, श्वास घेता येत नाही. ऑक्सिजन मागणार आहे. साहेब याला माझं काय आहे?
आता नाही थांब, कमानी होते, कमानी होते. घे जराशी. तर मित्रांनो बघा किती ट्रॉफिक आहे, कमानीपर्यंत ट्रॉफिक आहे. तर मित्रांनो आता आम्ही जेवतोय मस्तपैकी. ए भांड्याला चांगले बनवायला इथे लाईट पेटते मस्त. किती चालले तर ताटपा.
मग आपण तुम्ही गेले ना मागच्या टायमाला?
हे बघ मी काय बोलतो ऐक, पनीर क्रिस्पी.
उपास आहे मला, उपास ते दाखव मला.
बाईला ना उपवास आहे 9 दिवस. ठीक आहे बा, तुला माऊली चांगलं आयुष्य देवो हीच प्रार्थना.
बस यात
चला मित्रांनो आता या जेवायला.
उडी मार डायरेक्ट.
मित्रांनो आता आम्ही घरी चाललोय. हेल्मेट जरा 5 मिनिटासाठी काढून ठेवले, बाकी काय विषय नाही. हेल्मेट कंपल्सरी लावा. तर मित्रांनो फायनली पुन्हा एकदा या जागेवरती आम्ही आलोय सुकून. पण आता गर्दी खूप आहे, बघू शकाल तुम्ही. बघा मित्रांनो आज खूप गर्दी आहे. आपण जेव्हा आलेलो तेव्हा गर्दी नव्हती. तुम्ही बघू शकाल तिकडे मंडप वगैरे घातलेले बघा. गेल्या टायमाला आलेलो तेव्हा एवढी गर्दी पण नव्हती आणि मंडप पण नव्हता. तिकडे देवीचं मंदिर आहे त्याच्यामुळे मंडप घातले. चला आता मंदिरामध्ये जाऊ.
बजरंग बली की जय. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथे संपवतोय. नवीन येतो का माझे? पुन्हा भेटू नव्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सोयीन रहा.